श्रीराम श्रीराम श्रीराम.
रामायणाच्या गोष्टी. गोष्ट 27वी. राक्षस राज्यात रामभक्त बिभीषण सापडला. डासाच्या सूक्ष्म रूपात हनुमान सीतेला शोधत होता. रावणाच्या महालात सीता दिसली नाही, पण एका महालासमोर त्याला तुळशीचं पवित्र वृंदावन दिसलं. राक्षसांच्या राज्यात तुळशी वृंदावन, त्याला आश्चर्य वाटलं. आत रावणाचा भाऊ बिभीषण मनोभावे श्रीरामाची पूजा करत होता. तो शांत दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर भक्तीचं तेज होतं. हनुमानाने स्वतःच मूळ रूप धारण केलं. मी प्रभू श्री रामाचा दूत हनुमान आहे अशी स्वतःची ओळख करून दिली. राक्षस असला तरी बिभीषणाने सत्य, धर्म आणि भक्तीचा मार्ग सोडला नव्हता. जाणीवपूर्वक स्वतःच्या इच्छेनी ठरवून त्यांनी तो मार्ग स्वीकारला होता. राक्षसांच्या राज्यात अधर्माचे वाळवंट असले तरी बिभीषणाच्या रूपाने एक निवडुंग शिल्लक होता. त्याच्या मनात भक्तीचा ओलावा होता. रामावरती श्रद्धा होती. हनुमानानी सीतेला सन्मानाने अयोध्येला परत नेण्यासाठी बिभीषणाची मदत मागितली. मदत करायला बिभीषण आनंदाने तयार झाला. त्यांनी सांगितलं, मी नेहमी सत्याच्या बाजूनी उभा राहीन. बिभीषणाने सांगितलं की रावणाने सीता देवींना अशोकवनात राक्षसींच्या पहाऱ्यात कडेकोट बंदोबस्तात कैद करून ठेवलं आहे. सीता माता अशोकवनात आहे हे आता हनुमानाला समजले. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.